नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयी एक बातमी आहे. सोलापूर शिक्षकासह सरकारी नोकर आपल्या पाल्यांना खाजगी नर्सरी व शाळांमध्ये दाखल करण्यास प्राधान्य देतात, ही वस्तुस्थिती आहे. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी त्यांच्या कन्येस हत्तूर दक्षिण सोलापूर येथील अंगणवाडीत दाखल केले आहे. या माध्यमातून त्यांनी शिक्षकासह सरकारी नोकरदारापुढे एक चांगला आदर्श घडवून दिला आहे. बहुतांश प्राथमिक माध्यमिक शिक्षक आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीऐवजी खाजगी नर्सरी व जिल्हा परिषदेच्या शाळेऐवजी खाजगी शाळेत प्रवेश प्राधान्य देतात. विशेष म्हणजे आपण नेमणुकीस असलेल्या शाळेतही आपल्या पाल्यांना घालत नाहीत, हे वास्तव आहे. त्यासाठी नेमणुकीच्या ठिकाणी न राहता शहरात स्थलांतरित होतात. तेथील खाजगी नर्सरी व शाळांमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश घेतात. पण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी आपली कन्या ईशाला आजी आशा आवाळे यांच्यासोबत गुरुवारी दिनांक 13 जिल्हा परिषदेच्या हत्तूर येथील अंगणवाडीत पाठवले. तेथील सेविकांनी तिचे फूल देऊन स्वागत केले. तसेच तिचे औक्षण करून साखर भरवले. त्यानंतर तिने अंगणवाडीत मुलांमध्ये ती रमली. ती तिथल्या गीत कृतिगीतात रमली. तसेच तिने अंगणवाडीतील खिचडीही खाल्ली. सीईओंचे प्रयत्न कृतिशील. शिक्षणाचा पाया अंगणवाडीतून पक्का होतो. त्यामुळे जिल्ह्यात आदर्श अंगणवाडी बनवण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी यंदापासून माझी अंगणवाडी आनंदवाडी ही संकल्पना राबवली जात आहे. यावरून सीईओंनी महिला व बालविकास विभागाकडे लक्ष पुरवले आहे. केवळ प्रयत्न करून न थांबता आपल्या कन्यालाही अंगणवाडीत पाठवून आपले प्रयत्न हे कृतिशील असल्याचे दाखवून दिले आहे. कर्मचाऱ्यावर माझा विश्वास. माझ्या मुलीला जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीतच पाठवणार आहे. आज हत्तूरच्या अंगणवाडीत पाठवले. ते अंतर जास्त आहे. त्याहून जवळच्या अंगणवाडीत पाठवण्याचा विचार आहे. मीही सामान्य कुटुंबातून आले असून जिल्हा परिषद शाळेत माझेही शिक्षण झाले आहे. त्यामुळे माझ्या मुलीच्या मनात मी इतरांपेक्षा वेगळी आहे या भावनेतून कोणताही दुरावा निर्माण होऊ नये. लहानपणापासूनच ही भावना तिच्या मनात रुजायला हवी. तसेच मी जिल्ह्याची प्रमुख म्हणून काम करताना माझ्या कर्मचाऱ्यावर माझा विश्वास आहे, असे मत मनीषा आवाळे यांनी व्यक्त केले आहे. मनीषा आवाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.